Kamali.
मालिकेचं नाव नाही घ्यायचं.
असं आहे का? असं आहे का? नाही घ्यायचं.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आईच्या गावात जिंकलीस.
झाले माझे तीन.
बोमन इराणी. चला चला, प्रॉपर्टीचे पेपर काढा.
इट्स मज्जावर मला खूप मज्जा आलेली आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कमळी या मालिकेच्या सेटवर एक खास गेम घेऊन आली आणि ज्या व्यक्तींसोबत मी गेम खेळणार आहे ना त्या दोघींच्या आई आहेत आणि मुली त्यांच्या अपोजमध्ये आहे. सो आई पण अपोजमध्येच असतील असं मला वाटतं है ना?
हो. हं.
सो सुरुवात करूयात आपण या गेमची.
येस.
ओके. क
कबड्डी.
मालिकेचं नाव नाही घ्यायचं,
असं आहे का? असं आहे का? नाही घ्यायचं.
फक्त कलाकाराचं
मी बरोबर आहे, मी बरोबर आहे.
काय काय?
नाव
कमल
हा चल, कमल
घ्यायचं.
हसन.
हसन. ओके ओके, हा चल चल, हा
आता हा ठेवू ग्लास इथेच.
हो.
बरं, ठेव ठेवून दे.
The
Damini.
A the
Daler Mehndi. Daler Mehndi actor होता.
Disha पटानी. कोण ती दिशा? कोण पटानी तीच आहे ना?
हा
हा पटानी. मग हा दिलेर मेहंदी नाही येणार?
पटानी. दिलेर मेहंदी कोण आहे?
सिंगर होता ना दोघे.
सिंगर आहे, ऍक्टर थोडी आहे.
काला कौवा काट खाएगा. अरे तो पंजाब का हीरो था भाई.
ऍक्टरची नावं घ्यायची ना? हो का?
हा हा.
ओके. त
तब्बू.
आईच्या गावात जिंकलीस.
झाले माझे तीन.
<laughs> तू जिंकलीस.
सो आता सेकंड राऊंड घेऊया.
ओके.
ओके.
हम्म.
ब
बोमन इराणी.
सो हा चान्स दोघींना जाणार आहे कारण दोघींनी बरोबर दिले.
ओके.
सो दुसरा आहे ध.
धवन.
धनुष.
नाही, एकानेच आता.
धवन.
ओके.
मला धवन, धवन, हा धवन.
म.
माधुरी दीक्षित.
ओके. फ.
फराह खान.
सो दुसरा राऊंड जिंकल्यात. सो एक शेवटचा, आता कोण फायनल जिंकतंय ते आपण बघूयात.
येस. <laughs>
ह.
अ काय हो? हिमेश रेशमिया.
Correct correct.
र.
रेखा.
ल.
लक्ष्मीकांत बेर्डे.
चला.
<laughs> चला चला, प्रॉपर्टीचे पेपर काढा.
भूक लागली, भूक लागली मला. वा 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 वा,
प्रॉपर्टीचे पेपर देणार आहे ताई.
So thank you so much आणि मज्जा आली.
नाईस गेम पण मज्जा आली मला. इट्स मज्जावर मला खूप मज्जा आलेली आहे.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.